हॅलो फ्रेंड्स, मी आज घराच्या अंगणामध्ये काही झाडं आहेत ते दाखवते, ते शेअर करत आहे. सुरुवात तुळशीपासून करते. ही आमच्या अंगणातली तुळस. काही छानशी झाडं आहेत ते दाखवते. छोटंसं म्हणजे अय्यो, तर हे जास्वंदीचं झाड आहे आणि याचं हे फूल असं वेगळंच, असं पिंक कलरचं खूप सुंदर आहे. इथं पण एक आलेलं आहे. असं हे जास्वंदीचं छानसं झाड आहे अंगणात. हे पण होतं जास्वंदीचं झाड लाल कलरचं, पण हे ना कट केलेलं आहे, हे सगळं फांदं तोडले आहे. इथं पण तुळस आहे, कढीपत्ता आहे आणि याच्यात दोन आहेत. एक आंब्याचं झाड आहे, खूप मोठं असं आंब्याचं झाड आहे आणि हे आहे पारिजातकाचं झाड, पारिजातक आणि काय बरं मोगरा, मोगरा, हा मोगरा, हे मोगऱ्याचा वेल आहे ह्याच्यामध्ये चढलेला. आणि हे पण आहे ह्याच्यामध्ये गोखर्ण, निळ्या कलरचं गोखर्ण. पारिजातकांच्या फुलांचा सडा खूप छान पडतो, असा खाली पूर्ण फुलांचा सडा सकाळ सकाळ पाहायला भेटेल. हा असा उंच वेल चढलेला आहे गोखर्णाच्या फुलांचा. हे ना मला कुंड्या मी अशाच रूममध्ये घेतलेल्या, सो कुंड्यांमध्ये पण छोटी छोटी झाडं लावली. याच्यामध्ये पारिजातक आले.
याच्यामध्ये लिंबाचं झाड आहे. लिंब आहे, लिंब. हे ना दिसे ना का, हे लिंबाचं झाड आहे. एक मिनिट, आम्ही कुंडी खाली घेते. त्याच्यामध्ये पण तुळस आले. हे पेंटचा डब्बा आहे, पेंटचा डब्बा. तुळस आली आहे. आणि हे खूप वेगळं झाड आहे. आत्ताच आईला विचारलं, आई म्हणे की पार्वतीचं फुल आहे. मला माहीतच नाही कळलं. लुकिंग. इथं पण कुंडीत एक वेगळंच झाड आलेलं आहे. सो हा माझा पराक्रम असतो कुंड्या आणणे. याच्यामध्ये मनी प्लांट लावलेलं आहे. सो हे ना how's it is looking. एक तुळस आहे, तुळस. अजून पण असं काही याच्यामध्ये पण गोखरणं लावलेलं आहे. याच्यामध्ये सदाफुली आहे. याच्यामध्ये कर्दळ आहे, I think so. हे ब्रह्मकमळ, ब्रह्मकमळच आहे वेल. हा मनी प्लांट असं मस्तपैकी वरती चढलाय. हे तो पेरूचं पण झाड आहे अंगणात. हा पण मनी प्लांट. हे आंब्याचे, आंब्याचं नाही ठेवायचं पण आहे लावलेलं होतं. बरंच मोठं झाड होतं आंब्याचं, त्यामुळं काढणार आहे. हा श्रावणीचा झोका आहे. सध्या कसं आहे, एक मिनिट. सो हा श्रावणीचा झोका आहे. याच्यामध्ये हे चिकूचं झाड आहे, चिकू आणि मोगऱ्याचं.
असून इथून पण असं गोकर्ण लावलेले आहेत. सो हे ना असं वेल मस्त चढला पाहिजे, छान वाटतं मग. हे पण खूप मोठं आंब्याचं झाड आहे बाबा. पांढरं गोकर्ण आहे. ह्याची फुलं खूप छान आहेत, व्हाईट कलरची. कढीपत्ता, गुलाब, गुलाब पण खूप सुंदर येतात ह्याला. सी this one. काटे आहेत बाबा. सी, हे गुलाबाचं झाड आहे, खूप छान आहे. काय ते फूल? सर इकडे या. याची फुलं सुंदर. एक मिनिट हा, हे खाली येत नाही आहे जास्त, दिसत आहेत का? बापरे, ठीक आहे असू द्या. सो अंगणात अशी काय नकोच तोडू ग श्रावणी. अंगणात अशी काही थोडीशी छानशी झाडं आहेत. हे याच्यामध्ये थोडंसं गवत लावलं. हराळी हराळी अशी कधीतरी लागते ना एखाद 5, 7, 11 असं घरी गणपतीसाठी. सो आणखीन लावू वाटतं, पण सध्या तर ह्याच्यामध्ये हे पण मनी प्लांट, ह्याच्यात पण एक, ह्याच्यात आंब्याचं झाड आहे, आंब्याचं. श्रावणी झोका नाही का खेळणार? झोका नाही खेळायचं?
खेळायचा आणखी चपटी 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 झूल झूल झम सारखे सारखं.
अगं ही अशी फुलं आहेत.
चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.